शिक्षण आहेत, त्याचे लग्न कार्य आहेत, काही त्याची सखी दुःखी सगळ्या गोष्टी असतात, त्या पैशानेच पूर्ण होतात. जेवढा तुम्हाला जगण्यासाठी श्वास महत्वाचा आहे तेवढा मला जगण्यासाठी पैसा महत्वाचा आहे, माझ्या शेतकऱ्याला जगण्यासाठी पैसा महत्वाचा आहे. मग पैशांचीच पिकं आपण का घ्यायची, कारण त्याचं मी आत्ताच तुम्हाला स्पष्ट केलं. आता बघा इथं जपानी झेन नावाचा आपण आंबा लावलेला आहे, त्याच्यामध्ये सदाबहार पेरू लावलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही आहे तिथंच उभे राहा, मी काही सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या. बघा 12 बाय 3 फूट आंबा लावलेला आहे. गल्ली ते गल्ली किती आहे? 12 फूट. बोलत चला. झाड ते झाड किती आहे? 3 फूट. आता याला आपण जे डेव्हलप करणार ते बॉन्साय टेक्नॉलॉजी. बॉन्साय म्हणजे ठेंगणा. या झाडाची जी हाईट आहे ती साधारणतः आपल्याला 5, 6, 7 फुटापर्यंत जिथपर्यंत आपला हात पुरल तेवढीच आपण याची हाईट ठेवणार आहे, म्हणजेच बॉन्साय टेक्नॉलॉजी वापरणार आहे. तर याला बॉन्साय म्हणजे काय की नंबर ऑफ ब्रँचेस, सोप्या भाषेत सांगतो, जास्तीत जास्त फांद्यांची संख्या वाढवणे. मग याला एक आता बघा इथं हा सिंगल स्ट्रोक होता, कट केल्यावर याला किती फांद्या निघतील? 4. 4 कट केल्यावर किती होतील? 16. 16 कट केल्यावर किती होतील? 64. बघा आंब्याच्या फांदीच्या शेवटच्या टोकाला मोर येतो, खरं का खोटं? तुम्ही बोलत चला. आंब्याच्या खोडाला आंबा येतो का? मग आंबा कुठे येतो? शेंड्याला येतो. मग जेवढे शेंडे जास्त तेवढं प्रोडक्शन जास्त, याला म्हणतात बॉन्साय. आलं लक्षात? आता बॉन्साय म्हणजे दुसरं तिसरं काही नसून काय करायचं, ठेंगणा. आपण बघा आता हा बॉन्साय पद्धतीने झेन आंबा वापरणार आहे. आता या झेन आंब्याला यायला आपल्याला 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष व्यापारी बाहेर घेण्यासाठी लागतो. किंवा केसर आंबा जर आपण लागवड केली तर साधारणतः 2.5 ते 3 वर्ष केसर आंब्याचं पहिलं उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला कालावधी जातो, बरोबर? 3-3 वर्ष जातातच जनरली. मग 3 वर्ष शेतकऱ्यांनी खायचं काय? त्याच्यासाठी सदाबहार. तुम्ही बघितलं ना, आता लागवड केल्यानंतर 6 ते 8 महिन्यामध्ये उत्पन्न चालू होतं. पहिल्या वर्षी 8 ते 10 किलो माल भेटतो, दुसऱ्या वर्षी 20 किलो माल भेटतो. एका एकरातून आपण 30 ते 35 टनापासून तर 70 ते 75 टनापर्यंत किती बाय किती फुटावर लागवड करतात पेरूची, त्याच्यावरती उत्पन्न अवलंबून असतं. 9 बाय 2 आणि 6 बाय 2 या स्टँडर्ड लागवडीचं अंतर आहे पेरूचं. आंब्याचं अंतर किती आहे? 12 बाय 3 फूट. त्याच्यात आपण काय लावला? पेरू. पेरू ते आंबा किती फूट आहे? 3 फूट. पेरू ते पेरू 2 फूट, आंबा ते आंबा 3 फूट आणि पेरू ते आंबा 9 फूट. Very good. त्याच्यातून ट्रॅक्टर चालतो. ज्याला ट्रॅक्टर चालवायचा नसेल त्यांनी दोन्ही बाजूनी पेरू लावा. जे छोटे शेतकरी अल्पभूधारक त्यांनी आंब्याच्या दोन्ही बाजूनी पेरू लावला तरी चालतो. हा वीडमॅट म्हणतात त्याला. हे तणासाठी बघा आपण वैतागलो ना, निंदणी करून वैतागलो, बरोबर ना सर? मजूर भेटत नाही किंवा आपण तणनाशक मारून वैतागलो. त्याच्या सगळ्यात बेस्ट आहे की तुम्ही वीडमॅट वापरू शकतात, म्हणजेच मल्चिंग पेपर वापरू शकता तुम्ही. तर ह्या मल्चिंगचा आपल्याला फायदा पण चांगला होतो. तर अशा पद्धतीने हा जपानी झेन नावाचा आंबा, त्याच्यामध्ये सदाबहार पेरू, आणि हा जो आंबा आहे हा आंबा आपल्याला वर्षातला 2 वेळेस येणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला मार्केट ऑड सीझनला 400 ते 500 रुपये किलोपर्यंत याचं मार्केट आपल्याला भेटू शकतं. कारण ऑड सीझनला कोणती म्हणजे जी बेमोसमी एखादी गोष्ट मार्केटमध्ये आली की ती लोकांना आवडते. ज्या दिवशी टमाटे महाग होतात त्या दिवशी खाणाऱ्याला शेतकऱ्याला वाटतं टमाट्याची चटणी करून खावा.
आणि 50 रुपये कॅरेट गेल्यावर कोणी खाईल का त्याला? म्हणजे एखादी गोष्ट महाग असली का तिचं मूल्य वाढतं. तसं साहजिक आहे असं या आंब्यामध्ये होतं. आता मी तुम्हाला दाखवतो Doctor Miyawaki fruit forest technology. आता तुम्ही काय बघितली? बॉन्साय. त्याच्यानंतर ही जी जवळ लागवड आहे, ही जर्मन इस्रायल ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी, याला अल्ट्रा हाय डेन्सिटी म्हणतात, अतिघन लागवड. बोन्साय बघितली. आता मी तुम्हाला काय दाखवतो, डॉक्टर मियावाकी नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत जपानचे, त्यांनी जी टेक्नॉलॉजी वापरलेली, आपण वापरलेली ती मी तुम्हाला दाखवतो. कारण त्याचे फॉरेन टेक्नॉलॉजी आपण जे वापरल्या त्याच्यामध्ये आपल्याला फायदा झाला काय की इंडियन कल्चर खूप चांगलं, वातावरण खूप चांगलं, महाराष्ट्रातलं वातावरण खूप चांगलं,
ज्यांना लागवड करायची आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. 9028724208.